नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला बैलपोळा सण. अहमदपूर शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागात शेतकऱ्यांनी आपला लाडका सण बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केला. यंदा पावसाने चांगली साथ दिली असल्यामुळे शेतीकामांना वेग आला आहे. याच आनंदात शेतकऱ्यांनी आपल्या लाडक्या बैलाची विशेष पूजा करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या वर्षीच्या पोळ्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना मोठ्या उत्साहात सजवले. त्यांच्या शिंगाला रंग लावून आकर्षक बनवले. गळ्यात घुंगराच्या माळा आणि अंगावर रंगबिरंगी झुल्या घातल्या. काही सधन शेतकऱ्यांनी तर बँड बाजासह वाजत गाजत आपल्या सजवलेल्या पशुधनाची शहरातून मिरवणूक काढली. या मिरवणुकीमध्ये भगवे फेटे बांधून वृद्ध शेतकऱ्यासोबत तरुण शेतकरीही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ग्रामीण भागात अनेक शेतकऱ्यांनी आपल्या सजवलेल्या बैलांना गावातील हनुमान मंदिराला प्रदक्षिणा घातली. बळीराजाची कृतज्ञता आणि उपवास. वर्षभर शेतात मदत करणाऱ्या या मुक्या मित्रांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. यंदा पाऊस चांगला झाला असला तरी सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील विशेषतः सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत येण्याची शक्यता आहे. तरीही शेतकऱ्यांनी आपल्या बैलाप्रती असलेली निष्ठा आणि प्रेम कायम ठेवून हा सण आनंदाने साजरा केला. बैलपोळ्याच्या दिवशी अनेक शेतकरी दिवसभर उपवास करतात. सायंकाळी बैलांची आणि इतर पशुधनाची विधिवत पूजा करून त्यांना पुरणपोळीचे जेवण दिल्यानंतरच शेतकरी स्वतः उपवास सोडतात. यावर्षी देखील शेतकऱ्यांनी सायंकाळी 5च्या सुमारास आपल्या बैलांची पूजा करून त्यांना पुरणपोळी खाऊ घातली आणि त्यानंतरच आपले जेवण करून उपवास सोडला. यामुळे शेतकऱ्याचा त्यांच्या बैलाशी असलेला अतूट संबंध पुन्हा एकदा दिसून आला. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.